काल सकाळी गुढीपाडवा निमित्त तसेच नवीन वर्ष निमित्ताने नाशिक शहरातील सिडको भागातील DGP नगर 2 वनश्री कॉलनी येथून भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली होती. यामध्ये ढोल पथक तसेच भजनी मंडळ यांनी सहभाग नोंदविला. मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्ग देखील या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेला होता. माऊली लॉन्स या ठिकाणी या शोभायात्रेचा समारोप झाला. सिडको भागातील वृंदावन नगर, मुरारी नगर तसेच कामटवाडा, धन्वंतरी मेडिकल कॉलेज इत्यादी भागातून शोभायात्रा निघालेल्या होत्या. माजी नगरसेविका प्रतिभाताई पवार या देखील शोभायात्रेमध्ये सामील झाल्या होत्या. महिला वर्गांचा मोठा सहभाग शोभायात्रेमध्ये होता. अशोकजी खैरनार तसेच खैरनारताई तसेच वनश्री कॉलनीतील भाविक मोठ्या संख्येने यावेळी हजर झाले होते. जय श्रीराम नावाच्या घोषणा यावेळेस देण्यात आल्या. याविषयी अधिक माहिती देताना सांगितले की,
जय श्रीराम. आज गुढीपाडवा आहे. 9 वर्षाचे स्वागत यात्रा आपण काढलेली आहे. ही स्वागत यात्रा आपण वनश्री कॉलनीतील हनुमान मंदिर इथून काढलेली आहे आणि आपण माऊली लॉन्स येथे पोहोचणार आहोत. या शोभायात्रेमध्ये ढोल पथक आहे, त्याच्या पाठीमागे आपण वारकरी संप्रदायाचे भजन मंडळ आहे आणि आपण अशी स्वागत यात्रा भव्य आनंदात याच्यामध्ये साजरी करत आहोत. सगळ्यांनी गुढ्या उभारलेल्या आहेत. या आज नवीन वर्षाचं स्वागत सगळ्यांनी अगदी उत्साहाने केलेलं आहे. श्रीराम मंदिर उभारणी झालेली असल्यामुळे सगळीकडे वातावरण अगदी राममय झालेले आहे आणि या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्व आपले भारतीय तयार झालेले आहेत आणि या स्वागत यात्रेची समारोप माऊली लॉन्स येथे होणार आहे. जय हिंद.